साबुदाणा खिचडी बनवताना कित्येकदा ही तक्रार असते की साबुदाणा खिचडी चिकट होते. साबुदाणा खिचडी बनवताना चिकट न होता मोकळी सुटसुटीत होण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Rupali, Rupa's recipes and vlog या चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आपली आजची रेसिपी आहे लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी उपवासाची खिचडी. मी इथे या ठिकाणी कढई घेऊन कढई गरम झाल्यानंतर त्यात तेल टाकून घेतले आहे. कढईत हे जे तेल आहे ते मी कुरडया तळून जे आहे उपवासाचं फराळ तळून घेतलेलं तेल आहे. तर या ठिकाणी मी हे तेल वापरणार आहे आणि तुम्ही या ठिकाणी आता बघा, हे बघा अशा पापड्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर काय केलं, तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जी मिरची आहे ती मी टाकून घेतली आणि तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची पण कापून घेऊ शकता. माझ्याकडे ही मिरची असल्यामुळे अवेलेबल मी ही मिरची घेतलेली आहे. तर त्यामध्ये मी काय केलं, व्यवस्थित तेल हे जे कढईचं आहे ते या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलं, जेणेकरून मला खिचडी जी आहे ती व्यवस्थित हलवता येईल, मिक्स करता येईल. तर आता मी मिरची टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये आणि मी 2 बटाटे कापून घेतलेले आहेत. तर हे बटाटे जे आहेत ते मी सालीसोबतच घेतलेले आहेत, साल न काढता. तर असे छान छान बारीक तुम्हाला जसा बटाटा आवडेल तसा करायचा, पण शक्यतो बटाटा बारीकच कापायचा, जेणेकरून खिचडी ही जी आहे ती बटाटा करकर लागत नाही, लवकर शिजतो. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटाटा कमी जास्त करू शकता. आता ह्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, याला चांगली वाफ काढून घ्यायची, बटाट्याला छान शिजून द्यायचा, कारण जर बटाटा व्यवस्थित शिजला नाही तर खिचडीमध्ये हा करकर लागतो आणि मग खिचडीची चव चांगली येत नाही. त्यामुळे ह्याला व्यवस्थित झाकण ठेवून शिजून घ्यायचं चांगलं, असं मस्तपैकी एकदम मिक्स करायचं याला आणि झाकण ठेवून याला शिजून घ्यायचं. थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकते मी, कारण मिठाने कोणता पण पदार्थ लवकर शिजायला मदत होते, त्यामुळं ह्याच्यामध्ये एकदम थोडं मीठ टाकायचं, नाहीतर मिठाचं प्रमाण परत शाबूमध्ये टाकल्यामुळे आपण जास्त होऊ शकतो. आता ह्याला शिजून द्यायचं व्यवस्थित, झाकण ठेवायचं, शिजून द्यायचं, एक 2-3 मिनटं शिजवायचं. हे बघा आता बटाटा चांगला शिजलेला आहे आणि आता मी ह्याला चांगला व्यवस्थित मिक्स करून घेते.
बटाटा शिजवायला अजिबात हाईघाई करायची नाही. जर हा कच्चा राहिला बटाटा तर खूपच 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 ह्याची चव बिघडते शाबूची. आता या ठिकाणी बटाटा शिजला आहे. तुम्ही असं त्याला जो उलत नाही आपलं त्याने पण असं हे करून बघू शकता शिजलाय का नाही. तर आता बटाटा ह्याच्या ठिकाणी शिजला आहे आणि बटाटा चिकटायला पण सुरुवात होते जेव्हा तो शिजायला लागतो तेव्हा. तर मी रात्री शाबू भिजून घेतलेला आहे. यामध्ये 1 कप शाबू आहे हा. ह्याच्यामध्ये व्यवस्थित 2 पाण्याने धुतला आणि थोडंसं पाणी वर राहील एवढं भिजून घेतला. खूप छान भिजलेला आहे हा शाबू. आता मी हा शाबू डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून घेते, मोकळा करून ह्याच्यामध्ये टाकून घेतला बटाट्यामध्ये. ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडं आणखीन मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर लाल मिरची आवडत असेल तर लाल मिरची टाकायची. मला आवडते, मी टाकून घेतली आहे. मीठ पण टाकून घेतलं आहे. तर आणि ह्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि शेंगदाण्याचं म्हणताल तर शेंगदाण्याचं कूट घरात सतत असतो, त्याच्यामुळं तो मी असं करून घेतलेला नाही, डब्यामधलाच कूट घेतलेला आहे. 5 ते 6 चमचे मी या ठिकाणी टाकलेला आहे 1 कप साबुदाण्यासाठी. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कमी किंवा जास्त पण टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकायचं याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर जेव्हा आपण मिक्स करणार ना तर त्यावेळेस गॅसची जी फ्लेम आहे ती थोडी हाय ठेवायची, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स होतं आणि साबुदाणा जो आहे तो फुलला जातो. आत्ता या ठिकाणी थोडं चिकटल्यासारखं होतं शाबू, पण जेव्हा आपण शेंगदाणा टाकतो त्यावेळेस साबुदाणा मस्तपैकी मोकळा सुटसुटीत असा या ठिकाणी तयार होतो. मी आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि साबुदाणा व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. हे बघा, हे असं मस्त आता साबुदाणा थोडासा छान झालेला आहे. आणि या ठिकाणी जर तुमची साबुदाणा खिचडी, तुम्हाला ही टिप्स सांगते, या ठिकाणी जर चिकट झाली किंवा चिटकून बसली तर आपल्याला शेंगदाण्याचा जो कूट आहे तो या ठिकाणी साबुदाणा मोकळा मोकळा करायला मदत करते. तर त्यामुळे शेंगदाण्याचा कूट कधीच आधी नाही टाकायचा, शेवटूनच टाकायचा, जेणेकरून साबुदाणा खिचडी एकदम मोकळी फटफटीत होते.
अतिशय सुंदर दिसायला, खायला चवदार लागणारा साबुदाणा खिचडी तयार आहे. दाना ना दाना मोकळा सुटसुटीत या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे मी मस्त या ठिकाणी ही साबुदाणा खिचडी तयार करून घेतलेली आहे. मोकळी फटफटीत या ठिकाणी आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. याला थोड्या वेळ काय करायचं, झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची. मस्त अशी चवीला पण लागते आणि साबुदाणा जो आहे तो असा फुगायला मदत होते. थोड्या वेळ झाकण ठेवून याला वाफून घ्यायचं. तर आता मी या ठिकाणी थोडा कूट अजून टाकून घेतला आहे. मला जास्त कूट आवडतो आणि थोडा कमी झाल्यासारखं वाटलं तर ह्यात कूट टाकून घेतला आणि ह्याला परत एकदा मिक्स करून घेऊन मी झाकण ठेवून वाफून घेत आहे. तर तुम्हाला कमी कूट आवडत असेल तर तुम्ही कमी पण टाकू शकता, पण एवढं लक्षात ठेवायचं की कूट हा शेवटीच टाकायचा. आता थोड्या वेळ ह्याला काय करायचं, झाकण ठेवायचं आणि वाफून घ्यायचं. तर झाकण ठेवलेलं आहे मी. तर आता ह्याला एक दोनच मिनटं असं वाफून घ्यायचं, थोडासा हाय फ्लेम करायची, पण लक्षात ठेवायचं खिचडी जळू न देता याला व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. या ठिकाणी खिचडी तयार आहे. दाना ना दाना मोकळा सुटसुटीत या ठिकाणी पाहू शकता. साबुदाणा खिचडी थंड होण्याच्या आत सर्विंग प्लेटमध्ये सर्व करण्यात यावी, कारण खिचडी जसजशी थंडी होणार तसतशी ती कडक होणार. साबुदाणा खिचडी गरमागरम असताना तिचा आस्वाद घ्यावा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Rupa's recipe and vlogs चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका. तयार आहे आपली गरमागरम साबुदाणा खिचडी. मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि या धन्यवाद.